नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
टेंभू योजना उपसा सिंचन टप्पा क्रमांक सहाच्या कामाचे लवकरच होणार भूमिपूजन. दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी युवा नेते सुहास बाबर यांनी विटा येथील त्यांच्या बंगल्यावरती पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी टेंभू योजनेपासून जे गाव वंचित आहे व ज्या गावांना कमी पाणी मिळते अशा गावाचे दुष्काळी संकट आता दूर होणार. sangli जिल्ह्यातील पाच तालुक्यांमध्ये येणाऱ्या गावांचा समावेश आहे आणि या गावांचे दुष्काळ दूर व्हावे यासाठी स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी हा मुद्दा लावून धरल्याने मंत्रिमंडळामध्ये त्यांना मंजुरी मिळाली व तिथेच स्वर्गीय बाबर यांचे गेले कित्येक वर्षांपासून बघितलेले स्वप्न साकार झाले अशी माहिती सुहास बाबर यांनी पत्रकारांना दिली. India news twenty eight Pune division प्रमुख दिलीप गायकवाड.
त्यामध्ये सोयेवाडीतून एक पंप स्टेशन होईल, तिथून पाणी मूळ स्थानावरती जाईल. मूळ स्थानातून परत त्याचे पार्ट आहेत, मग काही पाणी त्या मूळ स्थानाच्या टाकीवरून भिकवडी भिकवडी मानचा काही भाग त्या भागात जाईल. त्याच्यानंतर काही दुसरं पाणी जातं रेणावीच्या तलावात जाते. तिथं पंप हाऊस होता, पण तो पंप हाऊस रद्द करून बूस्टर पंप बसवलाय. त्याच पाईपला जर पाणी आलं तसंच बूस्ट करून परत ते अडसरवाडीच्या टेकावरती मी तामखडीवरती पाणी जाईल आणि तिथून परत खाली त्याची वितरिका सगळ्या आहेत. त्याच्यानंतर तिन्ही तालुक्यातले, मी बाहेरच्या मतदारसंघातलं काय तुम्हाला सांगणार नाही, पण खानापूर विधानसभा मतदारसंघातल्या खानापूर, आटपाडी आणि विसापूर सर्कलमधले जे गावांचा समावेश आहे त्या गावांचं फक्त तुम्हाला मी नावं, त्याचं क्षेत्र तुम्हाला पाहिजे असेल तर आत्ता देतो, नाही तर लेखी तुम्हाला मी त्याचं सगळं देतो. नेवरी कडेगाव तालुक्यातलं त्याच्यात समावेश आहे. खानापूर तालुक्यामध्ये विटा पूर्व आपलं सोयेवाडी, त्याच्यानंतर मूळस्थान, गुंफा या भागामध्ये त्याचं पाणी जाते. विटा पूर्व, विटा, त्यात कसबा विटा, काही sangli रोडचा काही भाग त्याच्यामध्ये समाविष्ट होतोय. मेटकरी वस्तीचा मुंडेमाळ्यातला काही भाग त्याच्यामध्ये समाविष्ट होतोय. गारडी, वासुंबे, भांबर्डे, आता वासुंबेच्या आणि भांबर्डे तलावात पाणी जाते, पण तो वरून म्हणजे सगळे फुलबागेपासून त्याला पाण्याचा सप्लाय परत आत्ता जाते ते डायरेक्ट आपण लेंगऱ्यावरून वितरी घेते, त्याच्यातून आपण त्या तलावात भरतोय. तर ते सगळा ओढा, ते सगळे बंधारे भरून त्या तलावापर्यंत त्या ठिकाणी पाणी येते. घाडगेवाडी, कुर्ली, पारे, बामणी, रेणावी, जाधववाडी, जकीनवाडी, गोरेवाडी, ऐनवाडी, खानापूर, धोंडगेवाडी, पोसेवाडी, रेवणगाव, बलवडी, घोटी खुर्द, घोटी बुद्रुक आणि भडकेवाडी ही आपल्या तालुक्यातल्या समावेश असलेल्या गावांची यादी आहे.
तासगाव तालुक्यामध्ये पाडळी, धामणी, नरसेवाडी, हातनूर, कचरेवाडी, किंदरवाडी, पेड, गौरगाव, मांदार्डे, मोराळे, विजयनगर आणि धोंडेवाडी असं त्या गावांचा समावेश होतोय. पळशीमध्ये पळशी उपसा सिंचन योजना एक केलेली आहे. तिथल्या तलावामध्ये परत तिथे एक पंप हाऊस त्या ठिकाणी होतोय आणि त्या पंप हाऊसमधून पळशी, बानुरगड, ताडाचवाडी आणि कुसबावडे या गावांचा समावेश होतोय. आणि आटपाडी तालुक्यातली मग झरेचा काही भाग होता, काही विभूतवाडीचा भाग होता, उंबरगावचा काही भाग होता, काही दिघंचीचा पार्ट होता. त्या आटपाडीच्या पूर्व भागातली जेवढी गावं वंचित राहिली होती त्या सगळ्या गावांचा समावेश या सहा त्या कामतच्या वितरिकेतून त्यांना पुढे त्या पाण्याचा लाभ त्या ठिकाणी होतोय. मतदारसंघामध्ये जे भाऊंचं स्वप्न होतं की एकही गाव त्या पाण्यापासून, कृष्णेच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही, ते स्वप्न आज खऱ्या अर्थानं या मतदारसंघातल्या आम जनतेचं पूर्ण होते. जे स्वप्न भाऊंनी बघितलं होतं ते पूर्णत्वास त्या ठिकाणी आपण नेतोय.